नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. बाप रे, तो पहा वाघ. बापरे या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. बापरे या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार आश्चर्यदर्शक आहे. आजोबाने नातवाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा अचूक प्रकार ओळखा. आजोबाने नातवाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा अचूक प्रकार द्विकर्मक क्रियापद आहे. जे शब्द आपल्याला मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणतात? जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना केवल प्रयोगी म्हणतात. मला एवढा डोंगर चढवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मला एवढा डोंगर चढवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार शक्य क्रियापद आहे. तुला ज्ञान हवे की धन हवे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तुला ज्ञान हवे की धन हवे हे विकल्पबोधक वाक्य आहे. दुप्पट विशेषणाचा प्रकार ओळखा. दुप्पट हा शब्द आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे? सहलीस गेल्यावर आम्ही भरपूर खेळलो हे वाक्य परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. माधुरी, संगीता, तारा, आशा, दीपिका, गौरी या विशेषनामांचे मुलगी हे कोणते नाम आहे? सामान्य नाम मुलगी हे आहे. एक रुपया म्हणजे 100 पैसे यातील म्हणजे हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? म्हणजे हा शब्द स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे. त्याचा राग सर्वांना येतो. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द राग या शब्दाची जात भाववाचक नाम आहे.
तो अचानक मेला कारण त्याच्या पोटात चुकीने विष गेले. हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? कारणबोधक प्रकारचे वाक्य आहे. यापैकी गुणविशेषणाचा शब्द कोणता? आंबट हा गुणविशेषणाचा शब्द आहे. ज्याला कर नाही त्याला डर कशाला. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार सांगा. ज्याला, त्याला या सर्वनामाचा प्रकार संबंधी सर्वनाम आहे. उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहीन या वाक्यातील विशेषण ओळखून लिहा. उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहीन या वाक्यातील उभा हा शब्द विशेषण आहे. मन हा शब्द कोणत्या नामप्रकारात मोडतो? मन हा शब्द भाववाचक नाम प्रकारात मोडतो. आनंद कामावर रुजू झाला. आनंद कामावर रुजू झाला वाक्यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. आनंद हा शब्द विशेषनाम आहे. मला आता चालवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मला आता चालवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार शक्य हा शब्द आहे. गणपती बंदोबस्तात सर्व पोलिसांचे 5-5 चे गट तयार केले होते. वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. गणपती बंदोबस्तात सर्व पोलिसांचे 5-5 चे गट तयार केले होते या वाक्यातील विशेषणाचा प्रकार. समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? समिती हे नाम सामान्य नाम आहे. ज्यांच्याविषयी बोलायचे त्या व्यक्तीचा उल्लेख करताना काय वापरतात? ज्यांच्याविषयी बोलायचे त्या व्यक्तीचा उल्लेख करताना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम वापरतात. आपण आल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला. अधोरेखित विशेषणाचा प्रकार सांगा. अधोरेखित शब्द द्विगुणित या विशेषणाचा प्रकार आवृत्तिवाचक आहे. श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या चार शब्दातील सामान्य नाम असलेला शब्द ओळखा.
श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या शब्दातील सामान्य नाम असलेला शब्द शहर हा शब्द आहे. पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अव्ययांचे प्रकार आहेत? वरील सर्व, कालवाचक, स्थलवाचक, तुलनावाचक हे सर्व शब्द शब्दयोगी अव्ययांचे प्रकार आहेत. कालदर्शक, आवृत्तीदर्शक, सातत्यदर्शक हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? वरील सर्व शब्द कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत. रमेशने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आपण या शब्दाची जात सर्वनाम आहे. खालीलपैकी उभयविध असलेले क्रियापद कोणते? उत्तर ऑप्शन सी, ए व बी दोन्ही बरोबर. ए आठव, बी लोट हे दोन्ही शब्द उभयविध आहे. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय वर हा शब्द आहे. नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक शब्द नवलाई हे आहे. जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात व वाक्यातील शब्दाचा संबंध दाखवतात त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? शब्दयोगी अव्यय म्हणतात. गवळी धार काढतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. गवळी धार काढतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सकर्मक क्रियापद आहे.